सर्वत्र लोकसभेचा निकाल घोषित करण्यात आला, मग इकडे का घोषित करीत नाहीत असा थेट प्रश्न निर्माण करून काँग्रेसच्या नेता ॲडव्होकेट yashomatithakur जिल्हा प्रशासनावर चांगल्याच भडकल्या. इकडे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी रिकाउंटिंगची मागणी केल्याने काँग्रेस पदाधिकारी विजय घोषित होण्याच्या वाटेत होते. मात्र बराच विलंब होऊन सुद्धा बळवंत वानखडे यांना विजयाचे प्रमाणपत्र जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी सुपूर्त न केल्याने yashomatithakur यांनी आपला संताप व्यक्त केला. यावर काहीच वेळात बळवंत वानखडे यांना विजयी घोषित करून प्रमाणपत्र सुपूर्त करण्यात आले.
आम्हाला
बाजूला
8 वाजले रात्रीचे, अख्ख्या देशाचे निकाल लागले. हे उमेदवार तिकडे चालले गेले दिल्लीला फ्लाईट पकडून.
कशासाठी काय टेक्निकल अडचण आहे तुम्हाला?
अरे वा, आले आले सबको इधर. चला बोलवा सगळ्यांना इकडे. ए फोन लावा तिकडे. काय 10 मिनिटं? काय पहिली निवडणूक लढतोय काय आयुष्यातली आम्ही? 5-5 निवडणुका झाल्या, माझ्या बाबाच्या 4-5 झाल्या. दिवसभर तेच काम करतो आम्ही, निवडणूक लढायचं. काय झालेलं आहे
प्रॉब्लेम तर सांगा काय
इथं? अफरातफरी करण्याची पूर्ण साजिश हे लोक करतायत. तो खुशी से दीजिए ना हमको क्यों. आइए चलो चलो.
चलो देओ, चलो चलो ठीक है साहब, ठीक है, चलो ठीक है ना साहब, ठीक है, बहुत जल्दी किया आपने, आभारी है.
महाविकास आघाडीचा, इंडिया आघाडीचा.
चालले त्यांना पाच जण कोणी पण.
पाच लोक.
चला तुम्ही थांबून जा आणि पाच जण चालले आणि त्यांना जाऊ द्या ना.
चार झाले, पाच, पाच लोक, फक्त फक्त पाच लोक. तुम्ही थांबा बाजूला.
थांबून जा, थांबून जा. झाले पाच जण.